नमस्ते. आपण रोजच्या धावपळीत उंच पर्वतांकडे पाहतो, कधी सौंदर्य म्हणून तर कधी केवळ हिमालय किंवा आल्प्स म्हणून. पण या बर्फाच्या शिखरांचा आणि आपल्या भविष्याचा थेट संबंध आहे, हे तुम्हाला माहीत आहे का? संयुक्त राष्ट्रांचा विश्व जलविकास अहवाल 2025 एक मोठा आणि गंभीर इशारा घेऊन आला आहे. ज्या उंच डोंगर रांगांना आपण अनेकदा केवळ भूभागाचा भाग मानतो, त्यांना वैज्ञानिक आता वॉटर टॉवर्स म्हणजे जलस्तंभ म्हणतात. हे जलस्तंभ म्हणजे जगाला लागणाऱ्या गोड्या पाण्याचा सुमारे 60% पुरवठा करणारे आधारस्तंभ आहेत. पण आज जागतिक हवामान बदल, वाढते प्रदूषण आणि मानवाच्या अनियंत्रित हस्तक्षेपामुळे या जलस्रोतांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. हे जगाला जीवन देणारे वॉटर टॉवर्स आपल्या डोळ्यासमोर वेगाने वितळत आहेत. 2000 ते 2021 या काळात जगात गोड्या पाण्याची मागणी 14 टक्क्यांनी वाढली. कृषी क्षेत्र 72% पाणी वापरते. त्यानंतर उद्योग आणि घरगुती वापर येतो. एका बाजूला पाण्याची मागणी वाढत आहे, तर दुसरीकडे हिमालय, आल्प्स, अँडीज किंवा किलीमांजारो, जगातल्या बहुतेक सर्वच पर्वतीय प्रदेशातील हिमनदी, ग्लेशियर्स अभूतपूर्व वेगाने वितळत आहेत. विशेषतः थर्ड पोल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंदुकुश, काराकोरम हिमालयीन पट्ट्यात हेच क्षेत्र सुमारे 1.65 अब्ज लोकांना पाणी पुरवते आणि भीती अशी आहे की या शतकाच्या अखेरीस येथील बर्फाचे प्रमाण अर्धे होऊ शकते. भारताच्या हिमालयीन प्रदेशात 9500हून अधिक हिमनद्या आहेत. वाडिया इन्स्टिट्यूट आणि IIT कानपूरच्या अभ्यासानुसार गेल्या 30 दशकात या हिमनद्या सरासरी 15 ते 20 मीटर प्रतिवर्ष वेगाने मागे सरकल्या आहेत. आपली गंगोत्री हिमनदीसुद्धा 1935 पासून आत्तापर्यंत जवळपास 3 किलोमीटर मागे सरकली आहे. याचा थेट परिणाम गंगा ब्रह्मपुत्रा खोऱ्यातील 40 टक्क्याहून अधिक शेतीवर होणार आहे, जिथे भात, गहू आणि ऊस सारखी अधिक पाणी लागणारी पिके घेतली जातात. हे संकट टळणार कसे? फक्त अत्याधुनिक तंत्रज्ञान पुरेसे नाही. आपल्याला आपल्या पारंपरिक ज्ञानाकडे वळायला हवे. उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात खाल, गुल आणि कुल्ह यांसारख्या पारंपरिक जलसिंचन व्यवस्था शतकानुशतके पाणी व्यवस्थापनाचे उत्तम उदाहरण आहेत. अरुणाचल प्रदेशातील आपातानी जमातीची पायऱ्यांची शेती, टेरेस फार्मिंग, जलवापराच्या कार्यक्षमतेचा एक आदर्श नमुना आहे. या पारंपरिक पद्धतींना आधुनिक विज्ञानाची जोड देऊनच आपण संकटाचा सामना अधिक प्रभावीपणे करू शकतो. या संकटावर मात करण्यासाठी भारताने राष्ट्रीय धोरणे बनवली आहेत, पण UNच्या अहवालानुसार हे प्रयत्न मर्यादित आहेत.
ब्रह्मपुत्रा आणि सिंधू खोऱ्यांसारख्या सामयिक जलस्रोतांसाठी भारत, नेपाळ, भूतान, चीन आणि बांगलादेश या सर्व देशांना एकत्र यायला हवे. माहितीची देवाणघेवाण, एकत्रित निरीक्षण आणि सामायिक धोरणांवर एकत्र काम करावे लागेल. पर्वतांचे आणि हिमनदीचं संरक्षण ही केवळ हिमालयन राज्यांची नाही, तर संपूर्ण राष्ट्राची प्राथमिकता असली पाहिजे. जर आपण वेळेत या इशाऱ्याकडे लक्ष दिले नाही, तर येणाऱ्या दशकात नद्यांचा प्रवाह आणि आपल्या जीवनाचा संतुलन अस्थिर होईल. कल्पना करा, आपल्या पुढील पिढ्या बर्फाच्छादित शिखरे त्या प्रकारे पाहू शकणार नाहीत जसे आपण पाहतो आणि त्या नद्यांचे गोड पाणीही त्यांना पिण्यास मिळणार नाही, ज्यांच्या काठी आपल्या सभ्यतेचा विकास झाला. हा गंभीर इशारा केवळ वैज्ञानिक अहवालांपर्यंत मर्यादित राहू नये, तर धोरण, समाज आणि लोकजागृतीचा भाग बनायला हवा. कारण लक्षात ठेवा, पर्वतांचे भविष्य हेच आपल्या भविष्य आहे.